विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज या अभंगातून पहिल्या चरणामध्ये आवड सांगताय. आवड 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 हे रूप आवड. पूर्वार्धामध्येच महाराज आवड सांगताय. आवड फार महत्वाची आहे. आता आवडीचा जर विचार केला तर आपण जेवढे लोक बसले सर्वांची आवड सारखी आहे का हो? सर्वांची आवड कशी आहे? भिन्न भिन्न आहे. आपल्या हातावरचे पाच बोट कशी आहे? सारखे आहे का? वेगवेगळे आहे. वेगवेगळे नाही बोट. तसंच त्या ठिकाणी कोणतं उंच आहे, कोणतं ठेंगणं आहे, आहे की नाही? तसे पाच बोटं सारखे नाही, तशी सर्वांची आवड सुद्धा सारखी आहे. कोणाला चहा आवडते, कोणाला कॉफी आवडते, कोणाला दूध आवडते, कोणाला सर्वच आवडते, कोणाला काहीच आवडत नाही, आहे की नाही? सर्वांची आवड भिन्न भिन्न आहे. तशी जगद्गुरु तुकारामात माझी आवड आहे. तसं महाराज आवडीचे प्रकार पडतात. आवडीचे प्रकार वेगवेगळे आहेत. संसारी माणसाची आवड वेगळी, लोभी माणसाची आवड वेगळी, देवाची आवड वेगळी आणि महाराज संतांची आवड वेगळी. असे चार आवडीचे प्रकार मी तुमच्या पुढे मांडतो आणि अभंगामध्ये प्रवेश करतो. लक्षात घ्या महाराज, आवड फार महत्वाची आहे, पण आवडीचा जर विचार केला तर सर्वांची भिन्न भिन्नता आवड आहे. लक्षात घ्या. संसारी माणसाचा जर विचार केला तर संसारी माणसाला आवडणारा विषय म्हणजे संसारामध्ये त्याची सौभाग्यवती. त्याला त्याची सौभाग्यवती जेवढी आवडेल त्याच्या व्यतिरिक्त त्याला दुसरं काही आवडत. हे मी माझ्या पत्र सांगतो, अशातला काही भाग नाही. मी तुम्हाला गाथाचा पुरावा देतो याच्यावर. लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबांचा गाथा उघडा, त्या गाथ्यामध्ये सात क्रमांकाचा अभंग आहे. आवडीचा मारिला वेढा होय म्हणे तैसा विडा. महाराज म्हणतात आवडीचा वेढा मारला होय म्हणे तैसा विडा, ती आवड म्हणजे त्याची सौभाग्यवती. तुकोबाराय म्हणतात त्याची सौभाग्यवती. अशी तुकोबाराय आपल्या धर्मपत्नीला प्रेमाने आवली म्हणायची, आवली. तशी ती आवडी त्या संसारी माणसाची आहे. त्या संसारामध्ये त्याला फक्त तेच आवडते, तिच्या व्यतिरिक्त त्याला काही आवडत नाही, काही नाही आवडत. लक्षात घ्या. किती आवड तिच्याविषयी. अहो ते सांगेल तसं तो वागतो, तो जे सांगेल तसं तो वागतो. म्हणजे कसं, अगं माझी बाईले तुला सारं वाहिले, आहे की नाही, मी तुझा भोप्या तू माझी देवी, आहे की नाही. एकांत काय सांगा महाराज, आम्ही पंढरपुराला गेलो महाद्वारामध्ये आणि दर्शन घेतलं महाराज. सुंदर दर्शन झालं पांडुरंगाचं. महाराज काय दर्शन झालं देवाचं. दर्शन घेतल्यावर महाराज भाग गेला, जिना गेला, अवघा झाला आनंद. अहो जगाच्या मालकाचं दर्शनच तसं आहे महाराज. अहो इतर क्षेत्रामध्ये तुम्ही गेल्यावर जी समाधानी होणार नाही ती समाधानी आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर आहे.
ती समाधानी आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर आहे. देवाचं दर्शन, अहो तीस तास जरी रांगेत उभा राहिला माणूस, पण देवाचं दर्शन घेतलं की त्याला वाटते आपण तीस तास रांगेत होतोच नाही, असा भाग शिर त्याचा निघून जातो महाराज. असं ते दर्शन दर्शन झालं, बाहेर आलो आम्ही दर्शन घेऊन. एक सद्ग्रस्त भेटला, अहो महाराज राम राम जे हरी, काय केलं त्याने आम्हाला, अहो माझी इच्छा आहे की तुम्ही चहा प्यावी. म्हटलं मग मी काही चहा पित नाही, पण माझ्यासोबतचे लोक पितील. म्हणजे महाराज मग तुम्ही त्याच्यासोबत आले तर ते येतील. म्हटलं चला येतो. गेलो आम्ही हॉटेलमध्ये, मंदिराच्या बाजूलाच ते अर्जुन रामेश कशाचं मंदिर आहे ते, हां हां नाही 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. मल्लिकार्जुनाचं, नरहरी सोनराच्या समोरचं मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. त्या मल्लिकार्जुनाच्या शेजारीच एक हॉटेल आहे चहाची. त्या हॉटेलवर एक बोर्ड पाहिला मी, कशाचा होता? त्या बोर्डवर आरती होती. कोणाची? पांडुरंगाची, ज्ञानोबाची, तुकोबाची नाही, कोणाची? हॉटेलमध्ये चहा करणाऱ्याच्या बायकोची. सत्य गोष्ट आहे, मी तुम्हाला पुरावा पत्ता दिलाय. आणि खोटं वाटत असेल तर पंढरपुरात चला माझ्यासोबत, आषाढी वारीला पायी जाऊ आपण महिनाभर, तिथे दर्शन घेऊ. आणि दर्शन घेतलं, मी तर काही चहा पित नाही, पण तुम्हाला चहा पाहिजे हॉटेलमध्ये. आणि ते बोर्ड आताही तुम्हाला दाखवेल, आत्ताही तुम्हाला बोर्ड दाखवेल. आणि तिथे आरती आहे. आणि त्याला वाटत असेल आरती पाहावी, नुसती पाहू नका, फोटो काढू ना, घराला पाठही केली तर काही हरकत नाही. नाही समजलं? नाही समजलं? जाऊ द्या, नऊ तारखेला महाप्रसाद जेवण करून जाता आपल्या गावात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
त्या ठिकाणी त्याची सौभाग्यवती त्याला एवढी आवडते की तिच्या आवडीचा विषय तो सर्व पुरवतो. किती पुरवतो? अहो तिचा जर विचार करते, म्हणते स्वामी मला काही धकत नाही, धकत नाही. आणि तरी तुकोबाराय म्हणतात अरे बाबा तिला धकत नाही, पण तरी तिच्या जीवनामध्ये तिने किती आणलं महाराज? पायली भर धान्य तीन सांजा, एकटीला पायली भर धान्य तीन सांजा एकटीला लागते. आता पायली म्हणजे किती? हम्म माहिती नाही? आपल्याकडे चौथ्याचं माप आहे का? हा चौथ्याचं. हां, जामनेर तालुक्यात पायलीचं माप आहे. मी नेहमी सांगतो, बारा कोस गेले की भाषा बदलते, राहणीमान बदलते, खाणं बदलते, ठेवण बदलते, सर्वच बदलते. अहो आपल्याकडे चौथ्याचं माप आहे. तुम्हाला सांगू, अहो रावेर तालुक्यात गेलं की परतनचं माप आहे, तुमच्याकडे आले की बिघ्याचं माप आहे, है की नाही? हा हा, आणि पारपट्टीत गेले की एकर, पारपट्टीत हा पारपट्टीत म्हणावं लागेल त्याला, तिकडे गेले की एकरचं माप आहे की नाही. प्रत्येकाचं माप वेगवेगळं आहे. तसं आपलं आहे चौथ्याचं माप पारपट्टीच्या लोकांचं, आणि तिकडे जामनेर तालुक्यात गेले की पायलीचं माप. आता पायली म्हणजे आपलं एक चौथे, त्यांचे दोन चौथे म्हणजे एक पायली. म्हणजे दोन चौथ्याची पायली म्हणजे दोन चौथे एकटीला किती दिवस लागते? दिवस नाही महाराज म्हणतात, तीन सांजा, सकाळ दुपार संध्याकाळ, तीन सांजेत एकटीला पायलीभर धान्य लागते. मी पुरावानुसार सांगतोय तुम्हाला, आम्ही अभंग क्रमांकही सांगितला, गाथ्यातला सात क्रमांकाचा अभंग वाचावा, लक्षात ठेवा. त्या अभंगामध्ये लिहिलाय महाराज म्हणतात पायलीभर धान्य तीन सांजा एकटीला लागते, तरी म्हणते मले धकत नाही. गेलं कुठे मग धान्य, गेलं कुठे? अहो जाऊ द्या. महाराज म्हणतात गेल्या वारी आणली होती दा साडे दहा शेर साखर. गेल्या वारी साडे दहा शेर साखर आणली. महाराज म्हणतात पुढचा वार सुद्धा आला नाही, पुढचा वार आला नाही तोपर्यंत साडे दहा शेर साखर संपली, तरी मले धकत. अहो एवढंच नाही, झोपण्याचा जर विचार केला तर झोपण्याकरता नरम बिछाना आणि सुगंधित फुलं त्याच्यावर, त्या झोपण्याच्या आसनावर सुगंधित फुलं, तरी म्हणते झोप येत नाही. महाराज काय सांगावं, तिची एवढी आवड पुरवता पुरवता काय सांगावं महाराज. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अरे बाबा तिची आवड पुरवता पुरवता त्या तो तिचा गाढव झाला, असं मी नाही म्हणत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे जिता गाढव केला मेल्यावरी नरकानेला, मेल्यावरी नरकानेला.
तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला, मेल्यावरी नरका गेला.
तुका म्हणे जिता गाढव केला,
तुका म्हणे जिता गाढव केला,
तुका म्हणे जिता गाढव केला,
केला.
तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला, मेल्यावरी
तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला.
मेल्यावारी नरका गेला.
तुका म्हणे जिता गाढव केला मेल्यावरी नरका नेला. अहो जिवंत असताना तो तिचा गाढव झाला, गाढव झाला महाराज. आणि तुकोबा म्हणतात अहो तिचा गाढव झाला जाऊ द्या, पण मेल्यावर नरकात घातलं, काय उपयोग झाला? काय उपयोग झाला? काय हित केले सांग बापा,
काय हित केले सांग बापा, काय हित केले सांग बापा.
आयुष्य वेचोनी कुटुंब पोशिले,
आयुष्य वेचोनी कुटुंब पोषले, आयुष्य वेचोनी आयुष्य वेचोनी कुटुंब पोषले.
आयुष्य वेचोनी कुटुंब पोशिले, काय हित केले सांग बापा.
काय हित केले सांग बापा, काय हित केले सांग बापा.
काय हित केलं महाराज? आयुष्य वेचून कुटुंब पोचलं, काय हित केलं? जीवनामध्ये संधी मिळाली, मनुष्य देह हा प्राप्त झाला. अहो मृत्यू लोकामध्ये हा देह प्राप्त होणं हे परम भाग्याची संपत्ती आहे. भरतखंडे नरदेह हे परम भाग्याची संपत्ती, परम भाग्याची संपत्ती आहे. अशी संपत्ती जीवनामध्ये प्राप्त झाली आणि त्या संपत्ती कशा करता खर्च केली? कुटुंब पोसण्याकरता. आणि ते कुटुंब पोसून फायदा काय झाला? शेवटी नरकात गेला. काही उपयोग नाही महाराज, काही उपयोग नाही. काही गोष्टी अशाच असतात, साध्य होतात, पण साध्य झाल्यावर त्याचा उपयोग घेता येत नाही. बघा तुम्हाला उदाहरण सांगतो, टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय उघडा. अठराव्या अध्यायामध्ये एक ओवी आली, ज्ञानोबारायांनी खर्च केली. नहुष स्वर्गाधिपती झाला, परितो राहुटी भांबावला, भुजंगत्व पावला नेनती काही. नहुष राजा हा स्वर्गाचा पती झाला असं ज्ञानोबाराय म्हणतात. नहुष हा स्वर्गाचा पती म्हणजे मालक झाला. स्वर्गाचा मालक म्हणजे इंद्र झाला नाही, फक्त होणार होता. इंद्र होण्याची क्षमता प्रत्येकाकडे आहे, कोणी होऊ शकतो. व्हायचं असेल तर मी तुम्हाला त्याला उपाय सांगतो. व्हायचंय का? सोपा उपाय आहे, काहीच नाही. शंभर यज्ञ केले माणसाने की तो इंद्र होतो, कोणी असो. पण ते शंभर यज्ञ कसे करावे लागतील महाराज? अश्वमेध यज्ञ करत असताना तो अखंड बारा वर्ष चालू ठेवावा लागतो. आणि त्या अश्वमेध यज्ञामध्ये गावरान तुपाची धार चमचा चमचा नाही, हत्तीच्या सोंडेसारखी अखंड चालू ठेवावी लागते. असे शंभर यज्ञ केले की माणूस इंद्र होतो. सोपे आहे. बघा, महाराज सोपी आहे एकदम सोपा उपाय सांगितला तुम्हाला. अहो अशा नऊच राजाने नव्याण्णव यज्ञ केले. श्रीमद भागवतात त्याचं उदाहरण आलं. नऊच राजाने शंभर यज्ञ पूर्ण केले, नव्याण्णव यज्ञ पूर्ण केले, एकच यज्ञ बाकी होता, शंभरावा. शंभरावा यज्ञ करण्याच्या आधीच उतावळा नवरा गुडघ्याला बाशी, उतावळा झाला, मी स्वर्गाचा मालक झाला. बरं झाला नाही पण उतावळा झाला, मी झालोच आता, एक यज्ञ बाकी होता, पण एक यज्ञ बाकी ना बरे अजून. सगळ्या गोष्टी साध्य केल्या, नेमकं हत्ती गेली आणि हत्तीचं शेपूट राहिलं. एवढा मोठा हत्ती गेला, हत्ती शेपूट राहिलं, शेपूटच नाही नुसतं मागचं ते पूच ते राहिले. म्हणजे शेवटचा यज्ञ होता आणि तो यज्ञ करायचा. बाकी अहंकार झाला. अहंकार काय कामाचा हो? माणसाला अहंकार काय कामाचा आहे लक्षात घ्या. अहो अहंकार करू नका. कोणा संपत्तीचं गर्व आहे, कोणा शरीराचं गर्व आहे, लक्षात ठेवा. कोणा संपत्तीचं गर्व आहे, कोणा शरीराचं गर्व आहे, कोणा ज्ञानाचं गर्व आहे, कोणाला प्रत्येकाला वेगवेगळं गर्व आहे. संपत्तीचा गर्व काय कामाचा आहे? अहो संपत्तीचा गर्व जर विचार केला तर रावणाची लंका सोन्याची होती आणि भगवंताची द्वारका सोन्याची होती. लक्षात ठेवा, रावणाची लंका सोन्याची होती आणि भगवंताची द्वारका सोन्याची होती. याची चेटवली आणि याची बुडाली, काय उपयोग आला? रावणाची चेटवली आणि जगाच्या मालकाची बुडाली, काय उपयोग आहे संपत्तीचा गर्व करून? काय उपयोग आहे का? प्रत्येकाला गर्व वेगळा आहे. कोणा शरीराचा गर्व आहे, हा प्रत्येकाला ज्ञानाचा गर्व आहे. ज्ञानी मनुष्य झाला की तो नित्यानित्य ज्ञान अभिमान वाढती, निळोबाराय म्हणतात, नित्यानित्य ज्ञान अभिमान वाढती. निळोबाची गळून आहे आहे का तुम्ही निळोबाच्या गळून काल? मला नित्यानित्य ज्ञान अभिमान वाढती म्हणजे काही कामाचं नाही गर्व. याला गर्व झाला, इतकं गर्व झालं, याला वाटायचं मी स्वर्गाचा मालक झालो. अरे बाबा झाला नाही बरे, पण अभिमान झाला आणि अभिमान आला तुका म्हणे वाया गेला, वाया गेला महाराज. देव लोकांनी विचार केला, अरे बाबा हा जर स्वर्गाचा राजा झाला तर हा स्वर्ग शिल्लक ठेवत नाही, म्हणजे याला पर्याय करावा लागेल. म्हणून नारदाला नियुक्ती केली आणि नारदाला नहुष राजाच्या दरबारात पाठवलं. नहुष राजा दरबारामध्ये बसलेला होता सिंहासनावर आणि बाकीचे मंत्रिमंडळ आणि त्या सभेमध्ये बसलेली होती. सभा चालू होती. त्या सभेत हा राजा बसलेला आणि तितक्यात नारद त्या सभेत गेले. नारायण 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 नारायण. महर्षी नारद आणि त्या सभेमध्ये आल्यावर नहुष राजा नारदाला पाहिलं, नमस्कार केला. श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. नमस्कार केला महाराज नारदाला, आनंद वाटला. नारदाला आपलं आसन बसण्याकरता दिलं. त्या आसनावर उठला आणि नारदाला बसवलं महाराज, कारण नारद देवर्षी होते.
देवर्षी होते महाराज. नारदाला आपलं आसन बसण्याकरता दिलं. नारद वैष्णवांचा शिरोमणी, बरोबर आहे म्हणतात, नारद वैष्णवांचा शिरोमणी, नाचे कीर्तनी सर्वदा, देवत्याची पूजा करी नमस्कारी भेटता, दैत्या घरी बहुमान त्याचा, ऐसा कीर्तनाचा बळीवार. महाराज असे नारद होते. नारदाला आपलं आसन बसण्याकरता दिलं आणि नारदाजवळ बसला, नारदाची सेवा करू लागला. महर्षी, अहो देवर्षी मी तुमची सेवा करतो, मला एक प्रश्न झाला. म्हणजे काय उत्तर द्या, म्हणजे सांगा मी कसा दिसतो. आता कसा दिसतो काय करा विचारण्याची, मी कसा दिसतो? चांगला म्हणे. नाही नाही खरं सांगा मी कसा दिसतो. तर बाबा चांगला आहे ना. नारदाला तेच पाहिजे होतं फक्त. नारद त्याची मजा घेत होते. अरे बाबा मी कसा दिसतो, काय काय लोक सवय असते, खरं सांगा मी कसा दिसतो. बाबा चांगला आहे तू. एक बाई होती आमच्या गावची, रूपा महाराज होते. जसं माझं जन्मगाव निंबोर आहे, ते रूपा महाराज होते, विनोदाने कीर्तन करायचे, फार फार विनोद करायचे कीर्तनामध्ये. त्यांच्याबरोबर मी बरेच वर्ष फिरलो कार्यक्रमाला लहानपणी. ते फार विनोद करायचे. तेवढी एक बाई होती, त्या बाईचा जर विचार केला तिला केसाचा पत्ता नव्हता. हात म्हटले तर हाताचे पत्ता नव्हता, हाताचा बी असंच अपंग हात होते. आणि नाक बोर्ड लावलेलं होतं इथे, नाक होतं, असं तिचं स्वरूप होतं महाराज, स्वरूप होतं. आता तिचं ती वानातच नव्हती, वानातही नव्हती आणि गुणातही नव्हती. काही लोक वानातही नसतात आणि गुणातही नसतात, पण भले भारी भरतात, घेणं नाही देणं नाही, काही कामाचं नाही, कंदील लावून येणं. अहो ते वानातही नव्हती आणि गुणातही नव्हती, तुला कोणी वानतच नव्हतं. आता कोण वाणीन तिला? आणि तिच्यात काय झालं, तुला कोणी वाण येणार, तिच्यात तिच्या पतीने तिला काय केलं, आभूषणं आणले. तिच्या पत्नीला आभूषणं आणले, तिने ते सर्व आभूषणं घा घालून घेतले. बरं घातले तर सर्वच आणलं, पाटल्या आणल्या. आता पाटल्या घालून कुठे हात टाकतो, बिंदी आणली डोक्यात केस नाही, लावीन कुठे, नथनी आणली नाक नाही त्याने वाया गेले, कुठे लावीन नथनी. असे अनेक तिचं लक्षण होतं, पण तरी तिने ते आभूषणं अंगावर घातले. आता ते आभूषणं शोभिवंत दिसतील का लढतील तिच्या अंगावर? त्या आभूषण रडू लागले आणि ती गावात फिर फिरायला लागली. सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी दिसते. कोणीच बोलणार तिच्याशी, कारण ते वानात तर नव्हती पण गुणातही नव्हती. कोणी वानलं बी तर बरं नाही काही काहीचा घरात कोणीच काही बोलत त्याची. ते घरी आली आणि कोपऱ्यात बसून रुसली. रुसल्यावर पती म्हणतो, का गं इतके तुला आभूषण आणले, इतके तुला सर्व आणलं, तरी रुसलीस म्हणे, काही कमी पडलं का? नाही नाही कमी गिमी नाही पडलं म्हणे. मग रुसली कशा करता म्हणे, मला कोणा विचारलं मी आभूषण मी आभूषणं घातले तर. अगं जाऊ दे, नाही विचार, लोक कामाधंदे कामाधंदे पडले बिचारे, कामाधंदे पडलेले आहेत, ते तर रिकाम पण नाही. तुला काय विचारतील, काय झालं? अहो मी आभूषण घातले, मी कशी दिसते? आता कशी दिसते म्हटलं त्यात वानावंच लागेल का त्याला भाकर खाणे त्याच्या हातची.
तिच्या आजीला भाकर खायची होती ना, त्याला वाणावंच लागेल. आता इतकं वाणलं इतकं वाणलं, मग काय सांगा महाराज, मला कोरवाने माझा गर्दनी वाने आणि बेंडकोई वाणे हात पायताने. आता काय उपयोग आहे त्या माणसाला वाणून काय उपयोग आहे का? काही म्हणत. तसं या नहुषाने विचारलं मी कसा दिसतो म्हणे तू. नारद म्हणे अरे बाबा विचारू नको म्हणे मला, नाही खरं सांगा महाराज मी कसा दिसतो म्हणे तू कुंभाराच्या घरचं चार पायाचा दिसतो. गाढवाची उपमा दिली. राग आला महाराज, संतापला नहुष. हे महाराज अहो मी स्वर्गाचा मालक आहे आणि तुम्हाला गाढवाची उपमा देता. अरे आहेच गाढव म्हणे. मग तुला जर स्वर्गाचा राजा होशील केव्हा म्हणे महाराज, जेव्हा तुझ्याजवळ इंद्राची पत्नी बसेल तेव्हा तू स्वर्गाचा मालक. आत्ता जातो ना आणतो म्हणे तिला. निघाला स्वर्गामध्ये. नारद त्याच्या आधी स्वर्गात. नारदाचं रेंज फुल होती, टावर फुल होती नारदाला, रेंज फुल होती. नारद त्याच्या अगोदर स्वर्गात गेले. सांगितलं स्वर्गात सर्वात स्वर्गाचे दरवाजे बंद करा म्हणे. का? म्हणे नवीन इंद्र येतो आहे. दरवाजे बंद केले आणि नवीन इंद्र तिथे आला. दरवाजा ठोकला. कोण आहे म्हणे नवीन इंद्र, या स्वर्गात तुमचं स्वागत आहे, पण कशावर आलात म्हणे ऐरावतावर. हा मागच्या इंद्राचं उष्ट वाहन आहे, अशा वाहनावर बसा की तेथे कोणीच बसलं नाही. आता असं वाहन कोणचं? सगळे वाहनं गुंतलेले आहेत. गरुड म्हटलं भगवान विष्णूच आहे, बरोबर आहे की नाही? अहो गणपती उंदीर म्हटला गणपती बाप्पाचा आहे, मोर म्हटला कार्तिक स्वामीच आहे, वाघ म्हटला आई भवानीच आहे. सर्व वाहनं सर्व देवाने आटकवून टाकले, एकही वाहन शिल्लक नाही. म्हणे मग म्हणजे मोटरसायकल घेऊन जाऊ म्हणे, ते रामेश्वर वाहन घेतली. सर्वांची वाहनं आटकलेलं आहे ना, कोणतंच वाहन शिल्लक नाही, सर्व वाहनं उष्ट आहेत म्हणे, एकही वाहन शिल्लक नाही. आणि तो मृत्यू लोकात आला. आणि मृत्यू लोकामध्ये ज्या ठिकाणी उभा राहिला त्या ठिकाणी दोन ब्रह्मनिष्ठ महात्मे तपश्चर्या करत होते आणि या मूर्खाचं लक्ष तिथे गेलं. विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाश करायला की माणूस काही शोधत बसतो. याचं लक्ष त्या ब्रह्मनिष्ठ महात्म्यांकडे गेलं. त्या महात्म्यांना पाहिलं आणि विचार केला यांच्यावर कोणीच बसलं नाही म्हणे. त्यांना उठवलं, ए उठा, तपश्चर्या करत होते, आराधना करत ध्यान करत होते, ध्यानातून उठवलं, उठले. आपल्या राज्यातला राजा आहे, राजेसाहेब बोला काय काही नाही म्हणे, मला स्वर्गात जायचं आहे. म्हणजे मग सांगा काय करायचं म्हणे. काय नाही, तुम्ही दोघं जण पालखीला झोपा म्हणे. तर दोघं पालखीला झुंपले आणि त्या पालखीत बसला. चालू लागली पालखी. आता पालखी हळूहळू चालायची, कारण ते ब्रह्मनिष्ठ होते. अहो इतके ब्रह्मनिष्ठ होते महाराज की चालताना आपल्या पायाखाली जीव जंतू मरू नये आणि एकदम हळूहळू चालायचे. ए चला पटपट, ए पटपट चला असं म्हणायचा. आता त्यांचं जे चालणं ते चालणं, ते साधू होते.
ते त्या ठिकाणी मला हळूहळू चालायचे. त्याला राग आला, ए चला सर सर असं म्हटलं आणि आणि त्या ब्रह्मनिष्ठ महात्म्याला त्या पालखीमधून लात मारली. लात मारताच त्या ब्रह्मनिष्ठ महात्म्याने पालखीला, मूर्खा, आम्ही तुला आमचा राजा म्हणून डोक्यावर घेतला आणि तू मूर्ख, तू मूर्ख, लात मारतो आणि सरसर म्हणतो, जा त्याच पालखीत सर्प होऊन पड. काय उपयोग केला? नहुष स्वर्गाधिपती झाला परी तो राहुटी भांबावला आणि भुजंगत्व पावला नेण्याचे. काय उपयोग झाला महाराज? एवढे नव्याण्णव यज्ञ संपन्न झाले पण उपयोग झाला काय? राजा तर झाला नाही स्वर्गाचा, पण सर्प होऊन पडला पालखीमध्ये. काय हित केले सांग बापा. काय हित केलं महाराज? काही गोष्टी साध्य होतात पण साध्य झाल्यावर त्याचं फल प्राप्त होत नाही. अशी या नहुषाने एवढे मोठे यज्ञ केले पण साध्य केलं, पण त्या ठिकाणी त्याचं फल मिळवता आलं नाही. अशाच काही गोष्टी असतात. पण महाराज आवड हे महत्वाची आहे. ही संसारी माणसाची आवड, त्यांनी संसारामध्ये राब राब राबला, धर्मपत्नी पुढे बैल झाला, गाढव झाला आणि मेल्यावर नरकात गेला. काही उपयोग नाही. पहिली आवड संपली. दुसरी आवड लोभी माणसाची. आता लोभ्याचा जर विचार केला तर तुकोबाराय म्हणतात, सर्व भावे लोभ्यावडे
धन आम्हा नारायण तैशा परी, आम्हा नारायण तैशा परी.
सर्व भावे लोभ्यावडे हे धन, तैसा नारायणा महापरी. जसं लोभी माणसाला जगद्गुरु तुकोबाराय धन आवडते ना, तैसा नारायण आम्हापरी, नारायण तैसाच आम्हाला आवडतो. आता लोभी माणसाचा विचार केला त्याला दुसरं काही आवडत नाही संसारामध्ये, फक्त धन आवडते. धनाविषयी त्याला दुसरं काहीच आवडत नाही. अहो एक माणूस इतका लोभी होता, इतका लोभी होता, फार संपत्ती, एवढी संपत्ती, एवढी संपत्ती, त्या संपत्तीचा हिस्सा वाटा होऊ नये म्हणून त्याने लग्नच केलं नाही. त्यातले आम्ही नाही बरं, तर म्हणजे संपत्तीचा हिस्सा वाटा होऊ नये म्हणून लग्नच केलं नाही महाराज, लग्नच केलं नाही. लोक म्हणतात अरे बाबा एवढी संपत्ती तुझ्याकडे असून उपयोग काय आहे, या संपत्तीचा उपयोग काय, तू लग्न करत नाही का करत नाही? अहो मी जर लग्न केलं तर संपत्तीचा हिशे वाटे होते. अरे होऊ दे ना. नाही म्हणे मला ते हिशे वाटे करायचे, संपत्ती मी कमवलेली आहे. अरे बाबा तू संपत्ती कमवली खरं आहे, पण तू जर म्हातारा झाला आणि त्या म्हातारपणात तुझं करेल कोण, करेल कोण म्हणे, म्हणे मग काय करू, लग्न कर. माई बाईन दिली भर, केलं लग्न. लग्न केलं, पण लग्न केल्यावर त्याच्या धर्मपत्नीला त्याच्यापासून संतती होऊ दिली नाही.